श्री स्वामी समर्थ स्वागत आहे तुमचं माझ्या युट्यूब चॅनलवरती आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामीच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते सध्या श्रावण महिना सुरू आहे आणि यंदा श्रावणामध्ये चार सोमवार आलेले आहेत आता उर्वरित दोन सोमवारी आपल्याला महादेवांची सेवा उपासना करायची आहे आणि आपल्या इच्छा मनोकामनापूर्तीसाठी काही उपाय देखील करायचे आहेत कारण या दिवशी केलेले उपाय हे कधीच वाया जात नाही आणि महादेवांची विशेष कृपा देखील आपल्याला प्राप्त होते आणि म्हणूनच आणि श्रावण महिना संपण्याआधीच आपल्याला हे एक फूल कुठे दिसलं तर ते घरी घेऊन यायचं आहे आणि श्रावण महिना संपण्याआधीच हे तुम्हाला फूल जर मिळालं तर तुमची मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा जी आहे ती पूर्ण होऊ शकते आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही चवूबाजूंनी पैशाचा ओघ वाढेल घरामध्ये सुख समृद्धी येईल तर असा हा उपाय आपल्याला कशाप्रकारे करायचा आहे हे जे फूल आपल्याला घरात आणायचं आहे ते फूल नेमकं कोणतं आहे याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल ऐकॉनलाही क्लिक करा त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं ते नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही तर पहा हा जो उपाय आपल्याला करायचा आहे तो श्रावण महिन्यामध्ये करायचा आहे श्रावण महिन्यामध्ये कुठल्याही दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता किंवा जर तुम्हाला शक्य असेल तर श्रावण सोमवारी हा उपाय केला तर उत्तमच आहे पण जर श्रावण सोमवारी शक्य नसेल तर श्रावणातला प्रत्येक दिवस हा शुभ मानला जातो त्यामुळे तुमच्या वेळेनुसार हा उपाय तुम्ही कोणत्याही दिवशी करू शकता पण तुम्ही श्रावण सोमवारी हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा कारण श्रावण सोमवारच्या दिवशी शिवतत्व हे जागृत असतं त्यामुळे केलेल्या सेवेचं उपायांचं फळ तुम्हाला शीघ्र मिळतं त्यामुळे जर तुम्हाला शक्य असेल तर श्रावण सोमवारीच तुम्ही हा उपाय करा पण जर शक्य नसेल तर श्रावणातल्या कोणत्याही दिवशी हा उपाय केला तरीही चालेल सगळ्यात आधी तर हा उपाय आपल्याला का करायचा आहे हे आपण जाणून घेऊयात तर पहा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणींचा समस्यांचा सामना आपल्याला करावा लागतो ज्यामध्ये प्रामुख्याने आर्थिक समस्या असतील शारीरिक असतील मानसिक असतील आर्थिक समस्या असतील तर तुम्ही खूप कष्ट केले मेहनत केली तरी देखील तुमच्या कष्टाला मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नाही नशिबाची साथ मिळत नाही तुमची कुठल्याही क्षेत्रामध्ये प्रगती होत नाही घरामध्ये आलेला पैसा यानं त्या कारणाने बाहेर निघून जातो तो फार काळ टिकत नाही घरामध्ये आजारपणं वाढलेली आहेत घरामध्ये असलेली एखादी व्यक्ती आजारी पडते ती बरी होत नाही की लगेचच दुसरी व्यक्ती आजारी पडते आणि आजारपणामध्येच तुमच्या घरात आलेला जो पैसा आहे तो महिनाअखेरीस तुमच्या घरामध्ये पैशाची चणचण ही कायम असते आणि मग तुमच्या गरजा भागवण्यासाठी तुम्हाला वारंवार कर्ज घ्यावं लागतं आणि कर्जाचा डोंगर जो आहे तो वाढतच जातो त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग काही केल्यास सापडत नाही याशिवाय तुम्ही घराचं कर्ज घेतलं असेल आणि ते लवकरात लवकर तुम्हाला फेडायचं असेल तुम्ही गाडी घेतलेली असते त्याचे देखील तुम्ही हप्ते भरत असता आणि त्यातून देखील तुम्हाला लवकरात लवकर बाहेर पडायचं असतं आता ह्यातून बाहेर पडण्यासाठी असं नाही की हा उपाय केला की तुम्ही यातून बाहेर पडणार असं होणारच नाही कारण कष्टाला तर पर्याय नाही पण आपल्या कष्टासोबत मेहनतीसोबत महादेवांचे आशीर्वाद मिळावेत देवी लक्ष्मीचा आशीर्वाद कायम आपल्यावरती असावा कारण लक्ष्मी ही चंचल आहे तिला घरामध्ये स्थिर ठेवण्यासाठी थे। काही विशिष्ट तिथींवरती उपाय करावेत त्यामुळे देखील घरामध्ये खूप फरक जाणवतो बऱ्याच जणांच्या बाबतीत सांगायचं झालं तर त्यांच्या घरातील उपवर मुलं मुली असतात आणि त्यांच्या विवाहामध्ये सतत काही ना काहीतरी अडथळे येत असतात तर त्यांचे विवाहाचे योग जुळून येण्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता आणि श्रावण महिना संपण्याआधीच आपल्याला हा उपाय करायचा आहे आणि त्यासाठी आपल्याला हे एक फूल घरामध्ये घेऊन यायचं आहे हे फूल कोणतं आहे तर हे फूल जे आहे ते म्हणजे गोकर्णाचं वास्तुशास्त्रामध्ये गोकर्णीचं फूल हे सुख समृद्धी आणि नशिबाचे प्रतीक मानले जाते गोकर्ण फुलाचा उपयोग महादेव विष्णू शनिदेव देवी लक्ष्मी आणि दुर्गा पूजेत केला जातो गोकर्ण फुलाचे अनेक फायदे शास्त्रात सांगण्यात आले आहेत घरामध्ये गोकर्णी लावल्याने सकारात्मक ऊर्जा संचार ते गोकर्णीमुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि कुटुंबामध्ये सुख समृद्धी नांदते शिवाय गोकर्ण फुलाने शनिदेवांचा कोप शांत राहतो आणि सदस्यांचे मन स्थिर राहते असे मानले जाते आणि घरामध्ये सकारात्मकता राहते त्यामुळे सर्व कामे व्यवस्थित होतात घरामध्ये गोकर्णी लावणे खूप शुभ असते यामुळे देवी लक्ष्मी आणि भगवान कुबेर प्रसन्न राहतात आणि त्यांच्या कृपेने कुटुंबाची आर्थिक स्थिती मजबूत होते एवढं महत्त्व गोकर्णीच्या फुलाला आहे म्हणूनच श्रावण महिना संपण्याआधीच आपल्याला गोकर्णीचं हे एक फूल घरी घेऊन यायचं आहे आणि जर तुमच्या घरामध्येच गोकर्णीचा वेल असेल तर उत्तमच आहे घरातच तुमच्या गोकर्णीची फुलं आहेत त्यामुळे उपाय करण्यासाठी तुम्हाला कुठेही जाण्याची गरज पडणार नाही आणि तुमच्या समस्येनुसार तुम्हाला हा गोकर्णीच्या फुलाचा उपाय करायचा आहे आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत तीन उपाय शेअर करणार आहे तीनपैकी कोणताही एक उपाय तुम्ही तुमच्या समस्येनुसार करू शकता तर सगळ्यात पहिला जो उपाय आपल्याला करायचा आहे तो आपल्या घरामध्ये असलेल्या आर्थिक समस्या दूर करण्यासाठी करायचा आहे जर कर्जबाजारीपणा खूप वाढत असेल पैशाच्या समस्या कायम तुमच्या घरामध्ये असतील तर मग तुम्ही हा उपाय नक्कीच करून बघा यामुळे घरामध्ये आलेला पैसा जो आहे तो टिकून राहतो घरामध्ये लक्ष्मी ही स्थिर राहते कारण लक्ष्मी ही चंचल आहे ती एका ठिकाणी तीका कधीही राहत नाही पण तिला घरामध्ये टिकून ठेवायचं असेल तर मग हे जे उपाय आहेत काही विशिष्ट तिथींवरती नक्कीच करून बघावेत तर त्यासाठी सांगितल्याप्रमाणे आपल्याला हे गोकर्णाचं फूल घ्यायचं आहे आता यासोबतच आपल्याला अजून काही वस्तू लागणार आहेत तर त्यासाठी आपल्याला एक कलश भरून पाणी घ्यायचं आहे आणि या कलशामध्ये चिमूडभर काळे तीळ टाकायचे आहेत चिमूटभर काळ्या तिळासोबतच एक चमचाभर कच्चं दूध आपल्याला या कलशामध्ये टाकायचं आहे आता हा कलश आणि सोबतच आपल्याला गोकर्णाचं फूल घेऊन आपल्या घराजवळ एखादं महादेवाचं मंदिर असेल तर तिथे ह्या दोन्ही वस्तू घेऊन जायचं आहे शक्य असेल तर श्रावण सोमवारी जा शक्य नसेल तर श्रावणातील कोणत्याही दिवशी तुम्ही गेलात तरीही चालेल पण हा उपाय तुम्हाला जवळच असलेल्या महादेवाच्या मंदिरात म्हणजे शिवमंदिरामध्ये जाऊनच करायचं आहे महादेवाच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर सगळ्यात आधी आपण जे कलशामध्ये पाणी घेतलेलं आहे ते आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे आणि आपण जे गोकर्णाचं फूल घेतलेलं होतं ते आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायचं अर्पण करण्याआधी ते थोडंसं तुम्हाला पाण्याने ओलं करायचं आहे आणि त्यानंतर शिवलिंगाला अर्पण करायचं आणि तिथे बसून तुम्हाला एक सेवा करायची आहे तर ती सेवा म्हणजे ह्या ज्या आर्थिक समस्या तुमच्या घरामध्ये आहेत त्या नष्ट व्हाव्यात यासाठी तुम्हाला महादेवांचा अतिशय प्रिय मंत्र महामृत्युंजय मंत्राचं पठन करायचं आहे महामृत्युंजय मंत्र जो आहे तो तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल तर त्याचं तुम्हाला जास्तीत जास्त एकशे आठ वेळा तिथे बसून पठण करायचं आहे एकशे आठ वेळा तिथे बसून पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही सोळा वेळा पठण केलं तरीही चालेल त्यानंतर तुम्हाला महादेवांना तुमच्या इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे बघा या उपायामुळे आपल्या आर्थिक समस्या दूर होतात चहूबाजूंनी पैशाचा ओघ वाढतो म्हणजे कष्टाला तर पर्याय नाही पण कुठून ना कुठून तरी तुम्हाला पैसे कमवण्याची संधी उपलब्ध होते तर असा हा उपाय आहे तर आता त्यानंतर त्या गोकर्णाच्या फुलाचं तुम्हाला काय करायचं आहे तर शिवलिंगावरती ते गोकर्णाचं फूल आपण अर्पण केलेलं आहे ते आपल्याला उचलून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ते आपल्याला घरी घेऊन यायचं आहे घरी आल्यानंतर मग आपल्याला आपण जिथे धन संपत्ती म्हणजे पैसा ठेवतो हो तिथे त्या तिजोरीमध्ये आपल्याला हे फूल ठेवायचं आहे सांगितल्याप्रमाणे गोकर्णाच्या फुलामध्ये देवी लक्ष्मीचा वास असतो त्यामुळे हे फूल आपण महादेवांवरती अर्पण केलेलं होतं आणि त्यामध्ये एवढी सकारात्मकता आणि एवढी शक्ती आलेली असते की ज्याही घरामध्ये आर्थिक समस्या आहेत त्या हळूहळू नष्ट व्हायला सुरुवात होते त्यानंतरचा जो दुसरा उपाय आपल्याला करायचा आहे तो घरामध्ये जर खूप आजारपणं वाढलेली असतील बघा घरामध्ये एखादी वयोवृद्ध व्यक्ती असेल किंवा तरुण व्यक्ती असेल ती खूप आजारी असते आणि तिचा आजार पण काहीही केल्या दूर होत नाही मग अशा वेळेस आपण सगळे प्रयत्न करून थकलेलो असतो पण आपल्या प्रयत्नांसोबतच जर महादेवांचे आशीर्वाद आपल्याला मिळाले तर आपलं आजार पण देखील दूर होऊ शकतो आणि बऱ्याचदा दवाखाना करूनही गुण येत नाही अशा वेळेस आपण काही विशिष्ट तिथींवरती उपाय केले आणि त्यातल्या त्यात श्रावण महिन्यामध्ये महादेवांसमोर जर हा उपाय केला तर नक्कीच महादेवांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतील तर पहा आता श्रावण सोमवारी आपल्याला काय करायचं आहे की निळ्या रंगाचं हे एक गोकर्णाचं फूल घ्यायचं आहे आणि जवळच असलेल्या महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे सोबत so, आपल्याला एक कलश भरून पाणी देखील न्यायचं आहे तिथे गेल्यानंतर मग हा जो उपाय आहे तो आजारी व्यक्तीने केला तरीही चालेल पण आजारी व्यक्तीकडून हा उपाय करणं शक्य नसेल तर त्याच्या वतीने घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरीही चालेल तर पहा सगळ्यात आधी आपल्याला जे कलश भरून आपण पाणी नेलं होतं ते शिवलिंगाला अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर हे गोकर्णाचं फूल शिवलिंगावरती ठेवायचं आणि तिथे बसून तुम्हाला ओम नम शिवाय ओम नम शिवाय या मंत्राचा सोळा वेळा जप करायचा आहे आणि जी आजारी व्यक्ती असते ती जर सोबत असली तर तिने देखील हा जप केला तरीही चालेल त्यानंतर शिवलिंगावरती अर्पण केलेलं हे गोकर्णाचं फूल आपल्याला उचलायचं आहे आणि घरी घेऊन यायचं आहे घरी आणल्यानंतर मग आपल्या स्वयंपाकघरामध्ये आपल्याला हे ठेवायचं आहे तर स्वयंपाकघरामध्ये ईशान्य कोपऱ्यामध्ये एका पांढऱ्या रंगाच्या कपड्यामध्ये हे गोकर्णाचं फूल बांधून ठेवून देऊ शकता यामुळे घरामध्ये असलेली आजारपणं शारीरिक व्याधी हळूहळू नष्ट होऊ लागतात त्यानंतरचा तिसरा उपाय जर तुमच्या घरामध्ये ओपवर मुलं मुली असतील आणि त्यांच्या विवाहामध्ये सतत अडचणी येत असतील अडथळे येत असतील त्यांचे विवाहाचे योग जुळून येत नसतील तर त्यासाठी करायचं आहे तर या उपायासाठी सेम तुम्हाला निळ्या रंगाचं गोकर्णाचं फूल घ्यायचं आहे आणि यावरती थोडंसं मीठ टाकायचं आहे बघा साधं मीठ टाका किंवा खडे मीठ टाकलं तरीही चालेल आणि हे गोकर्णाचं फूल जे आहे ज्या व्यक्तीच्या विवाहामध्ये अडचणी येत आहेत ज्याची सतत अडलेली कामं पूर्ण होत नाहीत म्हणजे त्यांना सतत अडचणींचा समस्यांचा सामना करावा लागतो अशा व्यक्तीवरून ते गोकर्णाचं फूल सात वेळा उतरून घ्यायचं आहे ज्याप्रमाणे घड्याळाचा काटा फिरतो अगदी त्याच दिशेने हे गोकर्णाचं फूल जे आहे ते त्या व्यक्तीवरून सात वेळा उतरून घ्यायचं आणि त्यानंतर तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये हे जे गोकर्णाचं फूल आहे ते प्रवाहित करू शकता आता पाण्यामध्ये प्रवाहित करू शकत नसाल तर मग तुम्ही एखाद्या झाडाच्या मुळाशी हे फूल टाकून देऊ शकता पण अशा ठिकाणी टाकू नका जिथून ते कोणाच्या पायाकडून ओलांडलं जाईल तर चला याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी तर सेंड करते व्हिडिओ आवडला असेल थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर इतरांसोबत हा व्हिडिओ शेअर करा व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा श्री स्वामी समर्थ